नायलॉन मांजा हा धोकादायक आहे, त्याला सर्वत्र बंदी आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी अनुचित प्रकारसुद्धा घडलेले आहे, नागरिकांना दुखापत झालेल्या आहेत. तर त्या अनुषंगाने आपण चोपडा शहर तसेच ग्रामीण भागात सुद्धा आपण तपासण्या केलेल्या आहेत दुकानांच्या. तरी काही ठिकाणी समजा व्यक्तिशः कोणी नायलॉन मांजाचा वापर करून पतंग उडवताना जरी आढळले तर त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करणार आहोत, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि त्यामुळे नायलॉन मांजाला कुठल्याही प्रकारे विक्रीस तसेच वापरास कोणी प्रोत्साहन देऊ नये, कायदेशीर कारवाई होईल याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.
साहेब, हे जे व्यापारी जे विक्री करत आहे यांच्यावर जर असं काही आढळलं तर काय कारवाई करण्यात येणार?
त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील. तसेच सर्व नागरिकांना देखील आवाहन आहे की नायलॉन मांजाचा वापर कोणीही करू नये, त्यामुळे दुखापत होण्याची शक्यता असते. तसेच पक्षी तसेच प्राणी यांना सुद्धा त्रास होतो.